नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण मागच्या तासाला प्रकरण क्रमांक चार सुरू केलेले आहे, वैदिक काळ. तर या वैदिक काळाच्या संदर्भामध्ये आपण मागच्या तासाला वैदिक संस्कृती, वैदिक वाङ्मय, भाषाशास्त्र आणि पुरातत्वशास्त्र या संदर्भात चर्चा केलेली आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला दुसरा मुद्दा जो आहे, वैदिक वाङ्मय आणि समाजरचना या संदर्भात या ठिकाणी चर्चा करायची आहे. तर वैदिक वाङ्मय म्हणजे काय, तर वैदिक साहित्य. वाङ्मय या शब्दाचा अर्थ आपल्याला माहित आहे की जे ग्रंथ किंवा जी या संदर्भातली पुस्तकरूपी माहिती असते त्याला आपण वाङ्मय असं म्हणतो. म्हणजे त्या काळातील लोकांनी जे काही लिहून ठेवलेलं आहे, जे काही साहित्य आहे त्याला आपण म्हणतो वाङ्मय. तर या मुद्द्यामध्ये आपल्याला या वैदिक वाङ्मयावरून त्या काळातील समाज रचना कशी होती हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे वेद काळातील लोकांनी जे वेद रचलेले आहे, चार वेदांची निर्मिती केलेली आहे आपल्याला माहीत आहे. तर हे प्राचीन वेद जे आहे त्या प्राचीन वेदांवरून ह्या लोकांचं समाज जीवन कसं होतं हे त्या वेदांमधून आपल्या लक्षात येतं आहे. आणि म्हणून आपल्याला या मुद्द्यामध्ये वैदिक वाङ्मय आणि समाज रचना या संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा करायची आहे. तर हे वैदिक वाङ्मय म्हणजे वेद, हे चार वेद जगातील भारतातील सर्वात प्राचीन मानले जातात. या वेदांची रचना ज्या भाषेमध्ये केली ती भाषा आहे संस्कृत भाषा. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद म्हणजेच वंग वैदिक वाङ्मयाचा मूळ गाभा. म्हणजे यालाच आपण वैदिक वाङ्मय असं म्हणतो. हा मूळ गाभा आहे आणि या चार वेदांच्या ग्रंथांना संहिता असे म्हणतात. विद म्हणजे जाणणे आणि वेद म्हणजे ज्ञान असा त्याचा अर्थ होतो. वेद हे वैदिक परंपरा जी जतन केलेली आहे ती मौखिक परंपरेने जतन केलेली आहे. म्हणजे ते लिहून ठेवले नाही सुरुवातीच्या काळामध्ये, तर ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं पाठांतर करून म्हणजे मौखिक परंपरेने ते आलेले आहे. नंतरच्या काळामध्ये लेखनकला विकसित झाल्यामध्ये झाल्यानंतर ते लिहिले गेले, पण अगोदर मात्र गुरुच्या घरी राहून ज्ञान घेण्याची जी परंपरा होती त्यामध्ये पाठांतर करून, तोंडी पाठ करून म्हणजे मौखिक परंपरेने हे वेद जतन करून ठेवलेले आपल्याला दिसतात. आणि असे हे जे वेद आहेत ते या काळाचं समाजजीवन कसं होतं हे त्याच्यामधून आपल्याला स्पष्ट झालेलं दिसतं. यातील <clears throat> सर्वप्रथम वेद म्हणजे ऋग्वेद. हा सर्वात प्राचीन आणि पहिला वेद मानला जातो. याची रचना ही देवांची स्तुती करण्यासाठी केलेली आहे. रचलेली जी पदं आहेत त्यामध्ये देवांची स्तुती केलेली आहे. त्या पदांना ऋचा ऋचा असं म्हटलं जातं. अनेक ऋचांचा एकत्र गुंफून सुक्त तयार होतो. अनेक सुक्तांचे मिळून एक मंडल तयार होते. अशा पद्धतीचा हा ऋग्वेद आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरा वेद आहे तो म्हणजे यजुर्वेद. तर हा यजुर यजुर्वेद कशासाठी निर्माण केलेला आहे? तर या काळामध्ये यज्ञविधीला अत्यंत महत्त्व होतं. यज्ञ हे मोठ्या प्रमाणात केले जात असत आणि मग त्या यज्ञाच्या वेळी जे मंत्र म्हणायचे आहेत त्या मंत्रांचं संकलन ह्या यजुर्वेदामध्ये केलेलं आहे. म्हणजे यज्ञाच्या वेळी कोणते मंत्र म्हणायचे त्याचं स्पष्टीकरण ह्या यजुर्वेदामध्ये केलेलं आहे. त्या मंत्रांचा उपयोग केव्हा आणि कसा करावा याचे मार्गदर्शन केलेले आहे. यज्ञात म्हटले जाणारे हे मंत्र म्हणजे ऋग्वेदामधील ऋचाच आहे. पद्य स्वरूपामधील ऋचा आणि गद्यात त्याचा मंत्र म्हणून उपयोग करण्यासाठी दिलेले स्पष्टीकरण अशी यजुर्वेद संहितेची रचना आहे. म्हणजे यजुर्वेद हा यज्ञाची संदर्भात आहे. पहिला आपण जो पाहिला ऋग्वेद, तो ऋग्वेद कशाशी संदर्भात आहे? तर तो देवांची स्तुती करणारे मंत्र त्याच्यामध्ये आहे. दुसरा यजू म्हणजे यज्ञाशी संबंधित आहे आणि तिसरा जो वेद आहे तो म्हणजे सामवेद. या सामवेदाचा संबंध हा संगीताशी आहे. म्हणजे यज्ञविधीमध्ये ऋग्वेदातील ऋचांचे मंत्र स्वरूपात गायन कसे करायचे याचे मार्गदर्शन यामध्ये केलेले आहे. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदाचे महत्त्वाचे स्थान आहे. म्हणजे जे शास्त्रीय संगीत आहे त्याचा मूळ गाभा, त्याचा मूळ उगम हा सामवेदामध्ये आपल्याला आढळून येतो. सामवेद हा संगीताशी संबंधित आहे. त्यानंतर अथर्ववेद आहे. हा अथर्ववेद हा मंत्रतंत्र त्यावरचे संकट, त्यावरचे उपाय याच्याशी संदर्भात आहे. अथर्ववेद दैनंदिन जीवनामधील अनेक गोष्टी संबंधीचा विचार याच्यामध्ये केलेला आपल्याला दिसतोय. त्यामध्ये आयुष्यातील संकटे, दुखणी यावर करायचे उपाय आणि औषध योजना यांची माहिती दिलेली असते. राजनीती संबंधी माहिती त्याच्यामध्ये आपल्याला आढळते. कालांतराने ब्राह्मणके, आरण्यके, उपनिषदे यांची रचना केली गेली. त्यांचा समावेशही वांग वेद वाङ्मयात केला गेला. वेद वाङ्मयाची निर्मिती दीर्घकाळ सुरू होती. ती पूर्ण होण्यास सुमारे पंधराशे वर्षांचा अवधी लागलेला असावा. वेदकालीन लोकजीवनाचा अभ्यास करण्यासाठी वेद वाङ्मय हे महत्त्वाचे साधन आहे. वेदकाळातील समाजरचना, कुटुंब व्यवस्था आणि दैनंदिन व्यवस्था यांची आपल्याला त्यातून माहिती मिळते. म्हणजे चार वेद आणि त्यानंतर आलेले ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके, उपनिषदे हे सगळे काय आहे तर वैदिक वाङ्मय आहे. आणि त्याच्यामधून आपल्याला तत्कालीन समाजरचना, कुटुंब व्यवस्था, या लोकांचं दैनंदिन जीवन कसं होतं हे आपल्याला या ठिकाणी या वेदांमधून समजण्यास उपयोग होतो. विशेषतः हे वेद काही एकाच काळात किंवा हे वैदिक ग्रंथ एकाच वेळी रचलेले नाही, तर याला जवळपास पंधराशे वर्षांचा काळ गेलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या पिढींनी त्याच्यामध्ये भर घातलेली आपल्याला दिसून येते. आता हे झालं वेदकाळाचं वाङ्मय. आता वेदकाळाची आणखी काही वैशिष्ट्ये आहे. म्हणजे समाजामध्ये वर्णव्यवस्था होती, समाजामध्ये आश्रम व्यवस्था होती, तीही आपल्याला या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. तर वर्ण म्हणजे काय, तर आज आपण जे जाती पाहतो समाजातील विविध जाती, त्या जातींचा उगम या वर्णव्यवस्थेमध्ये आपल्याला दिसून येतो. सुरुवातीला जातीपाती नव्हते, त्याच्याऐवजी वर्ण होते, उच्च निच्चता होती, त्याला आपण वर्णव्यवस्था म्हणतो. तर ती वर्ण आपल्याला या ठिकाणी पाहिजे. वर्णव्यवस्था म्हणजे वेदकाळामध्ये समाजात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण होते. या चार वर्णावर आधारित या व्यवस्थेचा उल्लेख ऋग्वेदातील दहाव्या मंडलामध्ये प्रथम येतो. वेदकाळात उत्तरार्धात वर्णव्यवस्थेतील सुरुवातीची जी लवचिकता आहे ती नष्ट झाली, तसेच जाती व्यवस्था ही रुजली आणि समाजात विषमता निर्माण झाली. वर्ण आणि जात हे सुरुवातीला व्यवसायावरून ठरत असत, नंतर जन्मावरून ठरू लागले, त्यामुळे त्यामध्ये बदल करता येणे अशक्य झाले.
म्हणजे आजच्या ज्या विविध जाती आहे ह्या आता जन्मावरून ठरत असत, पण पूर्वी मात्र आश्रम व्यवस्था होती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे चार वर्ण समाजामध्ये होते. वर्णव्यवस्था जी होती त्या वर्णानुसार म्हणजे ज्याच्याकडं जी कला आहे त्याच्यावरून त्याची जात ओळखली जायची. पण नंतर मग जन्मावरूनच जात ठरली जाऊ लागली. तर हे वर्ण जे आहे ते वर्ण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि पुढची व्यवस्था सामाजिक रचनेमधली ती म्हणजे आश्रम व्यवस्था. समाजामध्ये माणूस जन्माला आल्यापासून मरेपर्यंत त्याने चार टप्प्यामधून त्याचं आयुष्य जात असे, त्याला आपण म्हणतो आश्रम व्यवस्था. म्हणजे जन्मापासून तर मृत्यूपासून ते चार टप्पे त्याला पार पाडावे लागतात. त्याला आश्रम व्यवस्था कशा प्रकारची होती ती आपल्याला या मुद्द्यामध्ये पाहायचं आहे. तर <clears throat> मानवी आयुष्याचे चार टप्पे मानलेले होते. त्यानुसार व्यक्तीने आपले जीवन कसे व्यतीत करायचे याचा आदर्श वैदिक लोकांनी घालून दिलेला होता. <clears throat> त्यानुसार पहिला टप्पा ब्रह्मचर्याश्रम, म्हणजे जन्माला आल्यानंतर ब्रह्मचर्य म्हणजे या काळामध्ये व्यक्तीनं शिक्षण घेतलं पाहिजे, ज्ञान प्राप्त केलं पाहिजे ब्रह्मचारी राहून. आणि म्हणजेच काय, ही शिक्षणाची अवस्था आहे, त्याला ब्रह्मचर्याश्रम म्हणले. नंतर ज्ञानार्जन प्राप्त केल्यानंतर दुसरा टप्पा आहे गृहस्थाश्रम. या टप्प्यामध्ये माणसाने विवाह करून गृहस्थाश्रम टप्पा की ज्याच्यामध्ये संसार करायचा आहे, मुलं बाळं यांचं संगोपन करायचं आहे, ग्रह म्हणजे गृह घर त्यांनी चालवायचं आहे, म्हणून याला म्हणताय गृहस्थाश्रम. आणि चौथा तिसरा तो टप्पा आहे तो म्हणजे वानप्रस्थाश्रम. या तिसऱ्या टप्प्यामध्ये माणसाने काय करायचं आहे, मुलं मोठी झालेली, मग त्यांच्यावरती त्यांच्या खांद्यावरती जबाबदारी टाकायची आणि याने सर्व जबाबदारीमधून आता मुक्त व्हायचं आहे हळूहळू. त्याला म्हणतात वानप्रस्थाश्रम. आणि चौथा टप्पा संन्यासाश्रम अशी विभागणी केली. संन्यास म्हणजे आता वानप्रस्थानंतर म्हणजे व्यक्तीनं त्याची सगळी मुलाबाळावर जबाबदारी सोडून वानप्रस्थाश्रम स्वीकारला की नंतर मात्र संन्यास घ्यायचा आहे. दूर कुठंतरी जंगलामध्ये जाऊन त्याने आपलं पुढचं जीवन व्यतीत करायचं आहे, संन्यास घ्यायचा आहे, संसारामधून विरक्त व्हायचं आहे, बाजूला व्हायचं आहे. असा चौथा टप्पा संन्यास. ब्रह्मचर्यामध्ये व्रतस्थ वृत्तीने राहून ज्ञान आणि व्यवसाय व्यवसायासाठी लागणारे जे कौशल्य ते संपादन करायचे.
गृहस्थाश्रममध्ये पत्नीच्या सहकार्याने गृह गृहस्थाश्रम पार पाडायचा आहे. वानप्रस्थाश्रमामध्ये गृहस्थाश्रमाच्या कर्तव्यामधून निवृत्त होऊन आवश्यकता भासल्यास मुळा मुलाबाळांना मार्गदर्शन करायचं आहे. आणि चौथा टप्पा जो आहे तो वानप्रस्थाश्रममध्ये मनुष्य वस्तीपासून दूर राहायचं आहे असं सांगितलं आहे. आणि तिसरा चौथा टप्पा संन्यासाश्रम, या शेवटच्या टप्प्यात मात्र व्यक्तीने सर्व माया मोह पाशांचा त्याग करून निघून जावे, दीर्घकाळ एका ठिकाणी वस्तू करू नये असे निर्बंध घातले होते. थोडक्यात या वैदिक वाङ्मयामध्ये चार वेद, त्यानंतर ही वर्णव्यवस्था ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि आश्रम व्यवस्था, चार टप्पे जे मानवी जन्माचे, त्यामध्ये ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम असे चार आश्रम की याच्यामधून मानवी जीवन व्यतीत करायचे. आणि हे चार टप्पे प्रत्येक व्यक्तीनं आयुष्यामध्ये पार पाडले की त्याचं जीवन जे आहे ते सार्थकी लागलं असं समजलं जायचं. तर अशा पद्धतीनं समाजरचना या वैदिक वाङ्मयामधून, या वैदिक साहित्यामधून आपल्याला या काळाचे लोक कशा पद्धतीनं जीवन व्यतीत करत होते हेच याच्यावरून आपल्याला स्पष्ट होते. तर अशा या वैदिक वाङ्मयाचा या ठिकाणी आपण अभ्यास केलेला आहे. पुढच्या मुद्द्यामध्ये आपण <clears throat> त्या काळातील संस्कृती हा मुद्दा आपण या पुढच्या लेक्चरला, पुढच्या व्याख्यानामध्ये घेणार आहोत. धन्यवाद.